नमस्कार, आपण पाहत आहात MN news. आताची बातमी येत आहे परभणी जिल्ह्यातून. माननीय राज्यपाल, राज्यपाल भवन, महाराष्ट्र राज्य. विषय: महाराष्ट्रातील येत्या विधानसभेच्या निवडणुकीसोबतच सर्व कार्यकाळ संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रित सोबत घेणेबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून आपणास विनम्र निवेदन करण्यात येते की मुळामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन अडचणीचे निवारण करणाऱ्या संस्था म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांची खरी ओळख आहे. महाराष्ट्रातील बहुतांश महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका यांचा कार्यकाळ संपून 6 महिन्याच्या वर कालावधी झालेला आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1969नुसार मुदत संपल्यावर 6 महिन्याच्या आत या निवडणुका घेणे बंधनकारक आहे. फक्त आपत्तीजनक परिस्थितीत राज्य सरकार ही कालमर्यादा वाढवू शकते. मागील 2 वर्षापासून महाराष्ट्रात कुठलीही आपत्तीजनक अथवा युद्धजन्य परिस्थिती नसल्याने या निवडणुका तातडीने घेणे गरजेचे आहे. लोकशाहीमध्ये सरकारला आपली शक्ती ही लोकांकडून मिळत असते. भारतीय राज्यघटनेचे अनुच्छेद 243 यू, ज्यात असे नमूद केले आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांच्या मुदतीपूर्वी आयोजित केल्या जातील. महाराष्ट्र स्थानिक प्राधिकरण कायदे सुधारणा अधिनियम 2015चे कलम 14, जे राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे अधिकार देते. नागरिकांना आपल्या दैनंदिन अडचणीशी संबंधित कारभारात प्रत्यक्ष सहभाग घेता यावा व महत्त्वाच्या उद्देशाने संसदेने 73वी आणि 74वी घटनादुरुस्ती करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत नागरिकांना सक्षम बनवण्याची भूमिका घेतली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दीर्घकाळ प्रलंबित ठेवल्याने 73व्या आणि 74व्या घटनादुरुस्तीचा उद्देश मारला जातोय, हे आम्ही खेदाने नमूद करत आहोत. ही सर्व कायदेशीर आणि घटनात्मक तरतूद लक्षात घेता दीड दीड दोन दोन वर्ष होऊनही ज्या महापालिका, जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपलेला आहे अशांची संख्या खूप आहे. राज्य सरकार त्यांच्या राजकारणापोटी या निवडणुका लांबवत आहेत की काय अशी शंका येत आहे. ही बाब न्यायाच्या दृष्टीने अजिबात योग्य नाही. यामुळे सर्वसामान्य ग्रामीण, शहरी नागरिक त्रस्त होऊन गेलेला आहे. शिवाय पंतप्रधान व केंद्र सरकारचीही इच्छा आहे की सर्व निवडणुका एकत्रितरित्या घ्याव्यात, ज्यामुळे की नागरिकांवर कररूपी सरकारचा खजिना हा वाचेल व नागरिकांना त्यांच्या हक्काचे लोकप्रतिनिधी, नगरसेवक व जिल्हा परिषद सदस्य यांच्या स्वरूपात मिळतील व त्यांची दैनंदिन कामे जी शासन दरबारी अडकून आहेत त्यातून बऱ्यापैकी दिलासा मिळू शकेल. त्यामुळे येत्या विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा करताना सोबतच कार्यकाळ संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्याही निवडणुकीची घोषणा करण्यात यावी व एकाच दिवशी मतदान घेण्यात यावे व निकालाचीही घोषणा करण्यात यावी ही नम्र विनंती. माननीय राज्यपाल महोदय, आपण आमच्या मागण्या व आमचे निवेदन गांभीर्याने लक्षात घेऊन तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा येत्या 2 ऑक्टोबर म्हणजेच मोहनदास करमचंद गांधी यांच्या जयंतीच्या निमित्ताचे औचित्य साधून स्वराज्य इंडियाच्या वतीने परभणी जिल्हाधिकाऱ्यासमोर उपोषणास बसू. आम्ही न्यायाची प्रतीक्षा करू याची नोंद घ्यावी. आपला गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज India Parbhani. Doctor Govind Kamte, doctor Sunil Jadhav, Sachin Deshpande, Pawan Kachori, Shaikh Usman, Mithubhai, जिल्हा सरचिटणीस प्राध्यापक रफिक शेख, अमोल लांडगे. हा घेतलेला वृत्तांत आमच्या चॅनलचे प्रतिनिधी महादेव नरवटे, परभणी.
जय हिंद, जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज्य इंडिया परभणी. आज आम्ही राज्यपालाला निवेदन देण्यासाठी इथं आलो. जिल्हाधिकाऱ्यामार्फत निवेदन आम्ही दिलेलं आहे की ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, मुळामध्ये ते सर्वसामान्याच्या अडी अडचणी दूर करण्यासाठीची सर्वात मोठी ताकद आहे. ज्या जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महापालिका असो, एक एक दीड दीड दोन दोन वर्ष होऊन त्यांचा कार्यकाळ संपूनही त्यांची आजही निवडणुका झाल्या नाहीत. मुळामध्ये कायदा सांगतो की 6 महिन्याच्या आत या निवडणुका व्हायला पाहिजेत. आमची राज्यपालांना अशी मागणी आहे की त्यांनी राज्य निवडणूक आयोग व राज्य सरकारला निर्देशित करावं की तात्काळ त्यांनी येणाऱ्या विधानसभेसोबत, महाराष्ट्रातील विधानसभेसोबत ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांचा कार्यकाळ संपला आहे त्या निवडणुका घेण्यात याव्यात. कारण की मुळामध्ये ह्या निवडणुका ह्या आपल्याला लोकप्रतिनिधी ज्या जिल्हा परिषद किंवा नगरसेवकांच्या स्वरूपात मिळतात, त्यामुळे की बहुतांश हालापेक्षा झालेल्या लोकांना, नागरिकांना त्यापासून कितीतरी दिलासा मिळू शकेल. त्यामुळं ही मागणी आम्ही केली आहे. जर येत्या 2 ऑक्टोबरपर्यंत मोहनदास करमचंद गांधी यांच्या जयंतीच्या औचित्यापर्यंत ही मागणी जर मान्य झाली नाही तर स्वराज्य इंडियाच्या वतीने आम्ही उपोषणास बसू व न्यायाची प्रतीक्षा करू. जय हिंद, जय किसान.